नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी सराव प्रश्नोत्तरांच्या सिरीज सुरू असतात. तर मित्रांनो, आज आपण थोड्याच दिवसात होणाऱ्या आरोग्यसेवक आरोग्यसेविका यासाठी महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. या व्हिडिओमधून तुम्हाला काय मिळेल, तुम्हाला समजेल की येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रश्न कशा प्रकारचे असतील, त्याचबरोबर तुम्हाला कोणत्या विषयावर भर देण्याची गरज आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही या परीक्षा देणार आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याचबरोबर जर तुम्ही आरोग्यसेवक भरती, ग्रामसेवक भरती, त्याचबरोबर पोलीस भरती यांसारख्या कोणत्याही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत आहात तर त्यांचा सराव प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 1, डोळ्यातील दृक्पटलची तुलना कॅमेरातील डॅश डॅशची करता येईल. आता मित्रांनो, दृक्पटल म्हणजे काय, ज्याला काय म्हणतो आपण, दृष्टीपटल असं म्हणतो. तर मित्रांनो, हे जे असतं डोळ्याच्या आतील भागात असतं आणि याच्यावर काय होते, प्रतिमा उमटते. म्हणजे काय होतं, खऱ्या अर्थाने याच्यावर चित्र उमटतं. म्हणजेच कॅमेरातील कोणत्या गोष्टीवर चित्र उमटतं, तर मित्रांनो ते फिल्मवर उमटतं. म्हणजे या ठिकाणी दृक्पटलला आपण काय म्हणू शकतो, कॅमेरातील फिल्म असं म्हणू शकतो. म्हणजेच ऑप्शन बी फिल्म आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 2, विशेष नाम ओळखा. मित्रांनो, विशेष नाम म्हणजे काय, एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या वस्तूला त्या समूहातून वेगळी ओळख निर्माण करून देण्यासाठी जे नाव दिलेलं असतं त्याला काय म्हणायचं, विशेष नाम म्हणायचं. म्हणजे आता या ठिकाणी पहा, एक मुलगा आहे, तर या ठिकाणी मुलगा हे सामान्य नाम आहे, तो एका समूहामध्ये येतो. परंतु त्या मुलाचं नाव जर अक्षय असेल तर अक्षय काय आहे, विशेष नाम आहे. ठीक आहे. तर याचप्रमाणे या ठिकाणी गांभीर्य हे भाववाचक नाम आलेलं आहे, ओलावा भाववाचक नाम आहे, आमराई हे समूहवाचक नाम आहे. तर भारत काय आहे मित्रांनो, विशेष नाम आहे. हे एक देशाला दिलेलं विशेष नाम आहे. म्हणजेच ऑप्शन डी भारत हे विशेष नाम आहे. प्रश्न क्रमांक 3, मराठी भाषेचे शिवाजी गौरवले गेलेले डॅश डॅश भाषा प्रभूने महाराष्ट्रातील पुरोगामी व परिवर्तनवादी चळवळीला प्रखर विरोध केला. आता मित्रांनो, मराठी भाषा शिवाजी कोणाला म्हटलं जातं, विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना. तर मित्रांनो, यांनी समाज सुधारण्यासाठी खूप मोठा प्रयत्न केले. त्याचबरोबर त्यांचं म्हणणं होतं की समाज सुधारावा, परंतु पाश्चात्य रूढी परंपरा आपल्यामध्ये रुजू होऊ नयेत, म्हणून त्यासाठी त्यांनी परिवर्तनवादी आणि पुरोगामी चळवळीला विरोध केला होता. म्हणजेच ऑप्शन डी विष्णुशास्त्री चिपळूणकर म्हणजेच मराठी भाषा शिवाजी हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 4, Babanrao dash dash come to see you Monday. आता मित्रांनो, या ठिकाणी भूतकाळातील वाक्य आहे म्हणून या ठिकाणी रिकाम्या जागी काय येईल, हॅड येईल. Babanrao had come to see you Monday, म्हणजे ऑप्शन सी हॅड हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 5, फॅरनहाइट डिग्रीचे सेल्सिअस डिग्रीचे असणारे गुणोत्तर किती? आता मित्रांनो, 1 डिग्री सेल्सिअस म्हणजे किती फॅरनहाइट असतं, 1 डिग्री सेल्सिअस म्हणजेच 33.8 फॅरनहाइट असतं. ठीक आहे, तर मित्रांनो फॅरनहाइटमधून डिग्री सेल्सिअसमध्ये कन्वर्ट करण्यासाठी कोणता फॉर्म्युला वापरला जातो? तो फॉर्म्युला असतो फॅरनहाइटमध्ये तापमान वजा 32 गुणिले 5/9 बरोबर काय येणार आहे? जे तापमान असेल ते डिग्री सेल्सिअसमध्ये येईल. म्हणजे या ठिकाणी प्रमाण काय असायला हवं मित्रांनो? 5:9 म्हणजे 5/9 म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर असेल. ठीक आहे, फॅरनहाइट डिग्रीचे सेल्सिअस डिग्रीचे प्रमाण काय आहे? 5:9. प्रश्न क्रमांक 6, परम 10,000 हा जगातील सर्वात मोठा महासंगणक पुणे स्थित CDAC या संस्थेने विकसित केला. या यशाचे श्रेय डॅश डॅश या महाराष्ट्रीयन शास्त्रज्ञास दिले जाते. आता मित्रांनो परम 10,000 काय आहे तर भारतातील वेगवान सुपर कॉम्प्युटर आहे. ठीक आहे, याला काय म्हणायचं? सुपर कॉम्प्युटर म्हणायचं. तर मित्रांनो याची स्थापना किंवा रचना होती ती 1998 साली विजय भाटकर, डॉक्टर विजय भाटकर यांनी केली होती. म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर असणार आहे डॉक्टर विजय भाटकर. या ठिकाणी चुकून विजय झालेला आहे. तर मित्रांनो याच्याही अगोदर 1991 साली भारतातील त्यावेळचा सर्वात वेगवान सुपर कॉम्प्युटर परम 8000ची रचना देखील डॉक्टर विजय भाटकर यांनी केली होती. 1991 साली परम 8000 आणि 1998 साली परम 10,000 हे बनवले कोणी आहेत? डॉक्टर विजय भाटकर यांनी बनवले आहेत. ठीक आहे मित्रांनो, जर आपल्यापैकी कोण पोलीस भरतीचा अभ्यास करत आहेत किंवा त्यांचे कोणी नातेवाईक पोलीस भरतीचा अभ्यास करत आहेत तर त्या सर्वांसाठी आपण फक्त 49 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिकांचा संच घेऊन आलो आहोत, ज्यामध्ये आपल्याला 10 प्रश्नपत्रिकांचे PDF त्यांच्यासोबतच त्यांच्या स्पष्टीकरणासह उत्तरांचे PDF देखील आपल्याला मिळतील. आणि हे सर्व मिळणार आहे फक्त 49 रुपयांना, म्हणजेच 5 रुपयांपेक्षा कमी किमतीमध्ये आपल्याला एक प्रश्नपत्रिका मिळेल. तर मित्रांनो जर तुम्हाला या पोलीस भरती प्रश्नपत्रिका घ्यायच्या आहेत तर काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आम्हाला टेलिग्रामवर डेमो असा मेसेज करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आम्ही डेमो प्रश्नपत्रिका देऊ आणि जर तुम्हाला ती प्रश्नपत्रिका आवडली आणि योग्य वाटली तर तुम्ही प्रश्नपत्रिका संच विकत घेऊ शकता. डेमो प्रश्नपत्रिका तुम्हाला अगदी फ्री दिली जाईल. प्रश्न क्रमांक 7, नाम व सर्वनाम यांच्या क्रियापदाशी असलेल्या संबंधास कोणत्या नावाने ओळखतात? आता मित्रांनो नाम आणि सर्वनाम यांचा क्रियापदाशी संबंध असतो त्याला काय म्हणायचं असतं? कारक म्हणायचं असतं. म्हणजेच ऑप्शन बी कारक हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8, डॉक्टर नाडी का पाहतात? आता मित्रांनो डॉक्टर नाडी का पाहतात? बीपी तपासण्यासाठी नाही मित्रांनो, डॉक्टर नाडी पाहून आपल्या हृदयाचे ठोके मोजत असतात आणि मित्रांनो ते 60 ते 100च्या दरम्यान असतील तर त्याला नॉर्मल म्हटलं जातं. ठीक आहे, याच्यापेक्षा कमी म्हणजे याच्यापेक्षा कमी असेल तरी धोका, याच्यापेक्षा जास्त असेल तरी धोका. म्हणजे या ठिकाणी डॉक्टर नाडी का तपासतात तर हृदयाची स्पंदने मोजण्यासाठी. ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 9, श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी विद्यापीठाची स्थापना कोणी केली? आता मित्रांनो, जपानमध्ये एक महिला विद्यापीठ होतं, त्यासारखंच एक विद्यापीठ आपल्या भारतामध्ये असावं यासाठी महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी 1916 साली महिला विद्यापीठाची स्थापना केली. आणि त्यानंतर मित्रांनो पुढे 1920 साली काय झालं, विठ्ठलदास ठाकरसी यांनी काय केलं, या विद्यापीठाला 15 लाख रुपयांची देणगी दिली आणि या देणगीमुळेच महिला विद्यापीठाचं नाव बदलून श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी विद्यापीठ असं करण्यात आलं. म्हणजे या ठिकाणी स्थापना कोणी केली होती, धोंडो कर्वे यांनी. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन ए सॉरी म्हणजे ऑप्शन डी महर्षी धोंडो कर्वे सॉरी म्हणजे ऑप्शन डी महर्षी धोंडो केशव कर्वे हे आपलं उत्तर असणार आहे. वर्ष काय होतं मित्रांनो, 1916. प्रश्न क्रमांक 10, छातीच्या पिंजऱ्यातील बरगड्यांच्या 12 जोड्यांपैकी वरच्या डॅश डॅश जोड्या छातीच्या हाडाला जोडलेल्या असतात. आता मित्रांनो छातीचं जे हाड आहे ते कुठं असतं, तर सेंटरला असतं. ठीक आहे, आणि या ठिकाणी अशा प्रकारच्या बरगड्या असतात. तर या ठिकाणी ज्या खालच्या बरगड्या आहेत त्या छातीच्या हाडाला जोडलेल्या नसतात, तर वरच्या आहेत त्या छातीच्या हाडाला जोडलेल्या असतात. तर वरच्यापैकी मित्रांनो एकूण 12 जोड्यांपैकी वरच्या 7 जोड्या आहेत त्या छातीच्या हाडाला जोडलेल्या असतात, तर खालच्या ज्या बाकीच्या 5 जोड्या आहेत त्या छातीच्या हाडाला जोडलेल्या नसतात. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे, जोडलेल्या किती जोड्या आहेत, 7 आहेत, म्हणजे ऑप्शन सी. आणि जोडलेल्या नाहीत असं विचारलं तर 5 जोड्या आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 11, कांदा कापताना कोणता वायू बाहेर पडतो? मित्रांनो कांदा कापताना अमोनिया वायू बाहेर पडतो आणि त्यामुळे आपल्या डोळ्यातून पाणी देखील येतं, म्हणजे ऑप्शन डी आपलं उत्तर आहे अमोनिया. प्रश्न क्रमांक 12, डॅश डॅशमुळे दुधाचा रंग पांढरा असतो. मित्रांनो दुधामध्ये असतं कॅरोटीन, ज्याच्यामुळे दुधाला पांढरा रंग प्राप्त होतो, म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. जर मित्रांनो याचं प्रमाण दुधामध्ये जास्त झालं तर दुधाला पिवळा रंग येतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 13, कार्बनचे जास्तीत जास्त शुद्ध स्वरूप डॅश डॅश आहे. मित्रांनो कार्बनचे सर्वात शुद्ध स्वरूप आहे ते हिरा हे आहे, म्हणजे ऑप्शन ए हिरा आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो कार्बनचे प्रकार आणि कार्बन कोणकोणत्या स्वरूपात आढळतो हे आपल्याला माहीत असलं पाहिजे, याबद्दल माहिती पहा. प्रश्न क्रमांक 14, the rose is dash dash sorry प्रश्न क्रमांक 14, the rose is the dash dash beautiful flower. आता मित्रांनो गुलाब हे सर्वात जास्त सुंदर फुल आहे असं म्हणायचं आपल्याला. मग या ठिकाणी सर्वात जास्तसाठी काय असेल, मोस्ट असेल, म्हणजे the rose is the most beautiful flower म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. या ठिकाणी कोणती डिग्री आहे, या ठिकाणी पॉझिटिव्ह डिग्री आहे. या ठिकाणी जर कम्पॅरेटिव्ह किंवा सुपरलेटिव्ह असते तर rose is most beautiful than any other flowers किंवा या प्रकारचं वाक्य झालं असतं. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरती किंवा इतर स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर त्यासाठी महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करण्यासाठी आपण टेलिग्राम चॅनलवर क्विज स्वरूपात प्रश्नोत्तरे टाकत असतो, ज्यामध्ये आपल्याला क्विजप्रमाणे प्रश्नोत्तर सोडवता येतात. त्याचबरोबर त्याचं स्पष्टीकरण देखील या बल्बच्या चिन्हावर क्लिक केल्यावर आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी पहा, या ठिकाणी याचं स्पष्टीकरण देखील देण्यात आलेलं आहे. तर या प्रकारचं स्पष्टीकरण देखील आपल्याला पाहायला मिळेल. आणि जर तुम्हाला या प्रकारे सराव करायचा आहे म्हणजे क्विज सोडवायचे आहे आणि याचं स्पष्टीकरण देखील त्याच ठिकाणी वाचायचं आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून टेलिग्राम चॅनल जॉईन करा. या ठिकाणी दररोज महत्त्वाच्या प्रश्नाचा सराव केला जातो. प्रश्न क्रमांक 15, 3024 भागिले एक्स बरोबर 84 तर एक्स बरोबर किती? आता मित्रांनो एक्स बरोबर काढण्यासाठी काय करायचं, हे भागाकारातील एक्स आहे ते इकडे जाईल आणि 84 गुणाकारामध्ये आहे किंवा वरच्या बाजूला आहे ते इकडे छेदामध्ये येईल. म्हणजेच एक्स बरोबर काय असेल, 3024 भागिले 84, 3024 भागिले 84 बरोबर किती येतं, 36 येतं. म्हणजे ऑप्शन डी आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 16, एकाच काळात झालेल्या व्यक्ती म्हणजे मित्रांनो एकाच काळात जन्मलेल्या किंवा होऊन गेलेल्या व्यक्तींना काय म्हणायचं, समकालीन म्हणायचं, एकाच काळातील म्हणायचं. म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर आहे. ठीक आहे, समान काळातील आहेत. प्रश्न क्रमांक 17, I do not like mixing dash dash strangers. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, मला परक्या लोकांमध्ये मिसळायला आवडत नाही. मग या ठिकाणी परक्या लोकांमध्ये म्हणजे या ठिकाणी मध्ये हा शब्द आपल्याला या ठिकाणी गाळलेला आहे आणि त्यासाठी समानार्थी शब्द सांगायचा आहे इंग्लिशमध्ये, तर कोणता असेल या ठिकाणी मध्ये कोणतं कोणतं असतं, अमंग आणि बिटवीन असतं. मग या ठिकाणी जर व्यक्ती दिले असतील, किती व्यक्ती आहे ते दिले असेल तर बिटवीनचा वापर करू आणि व्यक्ती दिलेले नसतील म्हणजेच व्यक्तींची संख्या निश्चित नसेल तर त्यावेळी अमंगचा वापर करू. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन सी अमंग हे आपलं उत्तर असणार आहे. I do not like mixing among strangers. प्रश्न क्रमांक 18, मानवाच्या प्रत्येक पायात असणाऱ्या हाडांची संख्या किती? आता मित्रांनो मानवाच्या शरीरामध्ये 206 हाडं असतात, तर त्यापैकी पायामध्ये 30 हाडं आहेत. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन डी आपलं उत्तर आहे. काही ठिकाणी पायामध्ये 26 हाडे आहेत असं देखील लिहिलेलं असतं, परंतु या ठिकाणी 30 हे आपलं उत्तर असणार आहे. तर या ठिकाणी मित्रांनो जर हातामध्ये किती हाडं असतात विचारलं तर हातामध्ये एकूण 27 हाडं असतात. प्रश्न क्रमांक 19, युनियन कार्बाइड वायू दुर्घटना कोणत्या शहरात घडली? आता मित्रांनो युनियन कार्बाइड नावाची केमिकल कंपनी आहे जी अमेरिकेच्या मालकीची आहे. ठीक आहे, तर मित्रांनो या कंपनीमध्ये एका वायूची गळती झालेली होती. त्या वायूचं नाव काय होतं, मिथिल आयसोसायनाइट. या वायूची गळती झाली होती आणि यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर जीवितहानी झाली होती आणि खूप मोठ्या प्रमाणात प्रदूषण देखील झालेलं होतं. तर मित्रांनो ही जी घटना होती ती 1984 साली घडली होती आणि ती भोपाळ या ठिकाणी घडली होती. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन डी आपलं उत्तर असेल भोपाळ. 1984 साली भोपाळ या ठिकाणी युनियन कार्बाइड कंपनीमध्ये मिथाईल आयसोसायनाइडची गळती झाली होती आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात जीवितहानी झालेली होती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 20, दुहिता शब्दाशी संबंधित शब्द ओळखा. आता मित्रांनो दुहिता हा मुलगी किंवा कन्याला समानार्थी शब्द आहे, म्हणजे ऑप्शन बी कन्या आपलं उत्तर असेल. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आजसाठी फक्त एवढंच. जर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील प्रश्न आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर जर तुम्हाला याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून सराव करायचा असेल तर ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.